गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी scholarship मराठी या विषयातील दोन पॉईंट चार काळ हा घटक शिकणार आहोत. मग बघा, काळाचे प्रकार किती आहेत? तीन आहेत. वर्तमान एक आहे, पहिला आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ, तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ. मग बघा, सर्वप्रथम आपण वर्तमान काळ, वर्तमान काळ कशास म्हणतात, त्याची व्याख्या, त्याची उदाहरणे बघणार आहोत. मग वर्तमान काळ कसा ओळखायचा, तर तो नेहमी क्रियापदावरून ओळखायचा असतो. मग बघा, क्रियापदावरून क्रिया आत्ता घडत आहे असा बोध होतो तेव्हा त्यास वर्तमान काळ असे म्हणतात. त्याची उदाहरणे बघा, मोहन भाजी आणतो, म्हणजे मोहन भाजी आता आणत आहे, आणण्याची क्रिया त्याची घडत आहे, म्हणून हे काय आहे, वर्तमानकाळी वाक्य आहे. दोन नंबरचं वाक्य आहे, बाबा पोथी पोथी वाचत आहे, म्हणजे बाबां बाबांची पोथी वाचण्याची क्रिया सुरू आहे, म्हणजेच ही वर्तमानकाळी वाक्य आहे. तीन नंबरचं वाक्य आहे, प्राची आंबा खात आहे. प्राची काय करत आहे आता, आंबा खात आहे, म्हणजे आंबा खाण्याची क्रिया तिची सुरू आहे. म्हणजे जेव्हा क्रिया सुरू असते, घडत असते, त्यालाच काय म्हणतात, वर्तमान काळ. वर्तमान म्हणजे सध्या सुरू असलेला, घडत असलेले गोष्ट, त्यालाच काय म्हणतात, वर्तमान, वर्तमान असे म्हणतात. पण ज्या क्रियापदावरून तो आपल्याला दिसून येत असतो त्यास वर्तमान काळ असे म्हणतात. काळ म्हणजे एक प्रकारे वेळदर्शक असतो. काळ म्हणजेच काय, एक प्रकारे आपल्याला वेळ दर्शक शब्द असतो तो. दुसरा प्रकार आहे भूतकाळ. भूतकाळ म्हणजे मागे घटना जी घडून गेलेली असते त्यालाच काय म्हणतात, भूतकाळ. क्रियापदावरून क्रिया घडून गेली आहे असा बोध होतो त्यास भूतकाळ असे म्हणतात. मग बघा, काळाचा दुसरा प्रकार भूतकाळ, त्याची काही उदाहरणे आहेत. सोहनने भाजी आणली, म्हणजे त्याची भाजी आणण्याची क्रिया होऊन गेलेली आहे, त्याची भाजी आणून झालेली आहे. दोन नंबरचं उदाहरण आहे, बाबांनी पोथी वाचली, बाबांची पोथी वाचून झालेली आहे. बघा, शेवटी ली ली आलेलं आहे, यावरून आपण भूतकाळातील व्याक वाक्य आहे, क्रियापद भूतकाळी आहे असं ओळखू शकतो. त्यावरून हे जे वाक्य आहे ते भूतकाळातील आहे असं आपण ओळखू शकतो. तीन नंबरचं वाक्य आहे, डोंगर पार करून जावे लागे, म्हणजे एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला डोंगर पार करून जावे लागे, म्हणजे हे सुद्धा भूतकाळातील वाक्य आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणचा डोंगर पार करून आपण गेलो असो म्हणून हे वाक्य ते या प्रकारे आलेलं आहे. मग बघा, काळाचा तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ. भविष्य काळ यामध्येच भविष्य म्हणजेच काय, आपण आपण आपलं भविष्य सध्या सांगू शकतो का? पुढे काय घडणार आहे हे आपल्याला आधीच कळतं का? नाही. मग जेव्हा पुढे काय घडणार आहे हे आपल्याला ज्या वाक्यातून कळते, ज्या क्रियापदावरून कळते, त्यास काय म्हणतात? भविष्यकाळ. काळाचा तो प्रकार कोणता आहे? भविष्यकाळ. मग त्याची व्याख्या बघा, क्रियापदावरून क्रिया पुढे घडणार आहे असा बोध होतो. बोध होतो म्हणजेच काय? समजते, कळते, त्यास काय म्हणतात? भविष्यकाळ असे म्हणतात. मग भविष्यकाळाची काही उदाहरणे आहेत इथे, ती तुम्ही लक्षात ठेवायची आहेत आणि तुम्हाला काळ ओळखता आला पाहिजे. उदाहरणार्थ, मोहन मोहन भाजी आणेल. मोहनने भाजी आणली आहे का? नाही. आणून झालेली आहे का? नाही. तर अजून तो आणेल. ल येतं बघा शेवटी, तेव्हा भविष्यकाळ असतो. दोन नंबरचं वाक्य आहे, आता हे मासे आपल्या जाळ्यात सापडतील. अजून सापडले आहेत का मासे? नाही. सापडतात का? नाही. सापडतील. अजून पुढे घटना घडेल, पुढे पुढची गोष्ट सांगितलेली आहे भविष्य भविष्यातली, म्हणून हा काय झाला, हे वाक्य कसं झालं? भविष्यकाळातील झालं. तीन नंबरचं उदाहरण आहे, सुवर्णा आत जाईल. म्हणजे ती आत गेलेली आहे का? नाही. ती घराच्या आत गेलेली आहे का? तर नाही. ती आत जाईल म्हणजे ती अजून जाणार आहे, पुढे जाईल ती. मग बघा, शेवटी ल असेल तेव्हा सु तेव्हा ते वाक्य भविष्यकाळातील असते. ही जी छोटी छोटी ट्रिक्स आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवायच्या. शेवटी ल असेल तेव्हा वाक्य भ भविष्यकाळातील असते, ली असेल तेव्हा भूतकाळातील असतात, आणि जेव्हा ली असेल किंवा होता असेल तेव्हा ती वाक्य भू भूतकाळातील असतात. आणि जेव्हा वाक्यामध्ये आहे, आणतो असे शब्द क्रियापद क्रियापददर्शक शब्द असतात तेव्हा ते वाक्य वर्तमान काळातील असते. अशा प्रकारे तुम्ही काळा काळ काळाचे प्रकार, त्याची उदाहरणे, त्याच्या व्याख्या लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे परीक्षेत कोणतंही वाक्य आलं तर तुम्हाला ते वाक्य कोणत्या काळातील आहे हे ओळखता येईल. सर्वांनी काळ हा घटक लक्षात ठेवायचा आहे. धन्यवाद.